दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्रातले शेतकरी रोज आत्महत्या करतायत, त्यांची लेकरं अवकाळी पुरके होत आहेत.
ते विसरले आपल्याला महाराज.
इथे जिवंत माणसांना महाराष्ट्राची काय पडली नाही, ते तर काय करतील?
ह्याचसाठी केला होता का अट्टहास त्यांनी?
काय कोण आहेस तू?
शिवाजी शिवाजी शहाजी शहाजी भोसले.
स्वतःला काय छत्रपती समजतो?
नुसतं समजत नाही.
आहेच. वा वा वा.
रयतेसाठी हात जोडतो, नवमुघलांचे तात तोडतो.
कोणी एकेकाळी बळीराजा म्हणायचं आम्हाला, भिकाऱ्यापेक्षा वाईट अवस्था आहे आमची. पायतानाच्या चामड्यासाठी आहे ना लय जनावर मारतात. जनावराच्या ऐवजी शेतकऱ्याचा कातडा वापरला ना, अहो लय धंदा.
शेतकऱ्यांच्या साथीनं आम्ही आमच्या स्वराज्याची गुढी उभारली. त्या शेतकऱ्यांची अशी अवस्था बघवत नाही तात्या. सगळ्यांनी त्यांच्या समस्येकडे पाठ फिरवली असेल, पण मी नाही फिरवणार. स्वराज्याचं तोरण उभारून 379 वर्ष झाली. मुघल संपले, तुमच्यासारखे विकृत आले माझ्या बळीराजाच्या नशिबात. चार पायांचा महादेवाचा खरा नंदी साधा बैल होऊन त्या शेतकऱ्याबरोबर एकर दर एकर राबतो, तेव्हा त्या बैलाचे सुद्धा डोळे पाझरतात जेव्हा आपल्या मालकाचा निष्प्राण देह झाडावरून काढून खळ्यात ठेवतात.
लई लोकांच्या छाताडावर पाय देऊन या खुर्चीवर बसलोय मी.
किती आरट्या केल्या आमच्या विरोधात, घंटा फरक पडत नाही. मधमाशाच्या पोळ्यावर दगड मारला ना, मधच नाही मिळत मोशा रस्त्यावर.
17व्या शतकात त्या मुजोर मुघलांनी गरिबांना, हिंदूंना लुटून अमाप धन सुरतेत जमा केलं. त्याच मुघलांचं कंबरडं ठेचून मराठ्यांनी ते हिसकावून आणलं. सामान्य माणूस आता जागा झालाय आणि जोपर्यंत तुमच्या सगळ्यांची होळी करत नाही ना, तोपर्यंत तो थांबणार नाही. 105 हुतात्म्यांच्या बलिदानानंतर मुंबई महाराष्ट्राला परत मिळवून दिली आणि आज त्याच मुंबईत त्या कामगाराचं, त्या शेतकऱ्याचं अस्तित्व काय? तर हुतात्मा चौकात उभा असलेला एक दगडी पुतळा, बास एवढाच.
मला ना माझ्या देशातल्या शेतकऱ्यांना ना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे. 5 वर्षांना तुम्ही आपल्या घरच्यांसाठीच अन्न पिकवा, मग कळेल सगळ्यांना की शेतकरी किती महत्वाचे असतात.
श्वास माझा, ध्यास माझा, नसा नसात.